नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या SMART GK GURU वर. आज आपण जाणून घेणार आहोत काही भन्नाट जी के प्रश्न आणि उत्तरे, जे तुमच्या ज्ञानात नक्कीच भर घालतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक खास प्रश्न तुमच्यासाठी आहे. तर पहिला प्रश्न आहे, मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणत्या भारतीय वैज्ञानिकाला ओळखले जाते? पर्याय आहे A Homi Bhabha, B doctor Vikram Sarabhai, C doctor A P J Abdul Kalam, D C V Raman. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय C doctor A P J Abdul Kalam. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वात खोल समुद्री बंदर कोणते आहे? पर्याय आहे A Mumbai, B Visakhapatnam, C Kandla, D Cochin. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी विशाखापट्टणम. प्रश्न तिसरा, भारतातील पहिले पूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोणते आहे? पर्याय आहे ए राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, बी इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, सी कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ, डी सुरत विमानतळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ. प्रश्न चौथा, भारतात पहिले थ्री डी स्मार्ट गाव कोणत्या राज्यात विकसित झाले? पर्याय आहे A Gujarat, B Telangana, C Rajasthan, D Maharashtra. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए गुजरात. प्रश्न चौथा, भारतीय अवकाश संशोधन संस्थाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहे ए एकोणावीसशे अठ्ठावन्न, बी एकोणावीसशे पासष्ट, सी एकोणावीसशे एकोणसत्तर, डी एकोणावीसशे बहात्तर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी एकोणावीसशे एकोणसत्तर. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, भारतात सर्वाधिक धरणे कोणत्या राज्यात आहेत? पर्याय आहे A Kerala, B Madhya Pradesh, C Rajasthan, D Maharashtra.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी महाराष्ट्र. प्रश्न सातवा, भारताचा चंद्रावर गेलेला पहिला अवकाश मोहीम कोणती होती? पर्याय आहे ए मंगळयान, बी चंद्रयान एक, सी चंद्रयान दोन, डी गगनयान. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चंद्रयान एक. प्रश्न आठवा, रामन इफेक्टची शोध कोणत्या भारतीय वैज्ञानिकाने लावली? पर्याय आहे A C V Raman, B Jagadish Chandra Bose, C Meghnad Saha, D Satyendranath Bose. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए सी व्ही रमन. प्रश्न नववा, कोलगेट या टूथपेस्टमध्ये कोणत्या प्राण्याचे रक्त मिसळलेले असते का? पर्याय आहे ए होय, बी नाही, सी फक्त काही प्रकारात, डी माहीत नाही. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी नाही. प्रश्न दहावा, भारतीय पहिले जैविक राज्य कोणते आहे? पर्याय आहे A Uttarakhand, B Sikkim, C Himachal Pradesh, D Kerala. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सिक्कीम. आता तुमच्यासाठी एक प्रश्न. प्रश्न असा आहे, भारतातील पहिले रोबोटिक प्रोसेस ऑटोमेशन आधारित बँक कोणते आहे? पर्याय आहे A H D F C bank, B I C C I bank, C S B I bank, D Axis bank. तर याचे उत्तर कमेंट करून जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.